आजच्या या कामगार मेळाव्याला ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं, तुमच्या आमच्या या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे लाडके खासदार माननीय Shyamkumar Barveजी, माझ्यानंतर ज्यांचं प्रमुख भाषण आहे आणि अभ्यासू आहे, त्यांच्या मनामध्ये सामान्य माणसासाठी तळमळ आहे, असे सन्मान्य कराळे सर, मंचकार बसलेले सन्मान्य राजेंद्र मुळकजी, सुरेश भोयर साहेब, nagpur जिल्हा congress कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष युवा तडफदार अश्विन बैसजी, या मंचकार बसलेले दिनेश ढोलेजी, योगेश देशमुख, शालिनी सौभाग्यवती शालिनीताई देशमुख, वानखडेजी, स्वप्नील, सन्मान्य मंच आणि ज्यांच्या खास आग्रहास्तव आज इथे न झालं, आपल्या सगळ्याच्या भागातील सुपरिचित आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज बुलंद करणारे Devendra Godbole. मी Devendra Godboleसाठी आपल्या सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करू या सूचना करतो. माझ्या अगोदर जे वक्ते सगळे बोलले, कराळे सर सुद्धा व्यवस्थित त्या विषयावर विषयाचा कायदेशीर मांडणी करतीलच, पण एक गोष्ट नक्की की 2014 मध्ये भारतीय जनता पार्टीने अच्छे दिन आने वाले जो नारा दिला होता, आज 2024-25 मध्ये आपण आलो. अच्छे दिन आले की नाही आले प्रत्येकाने आपापल्या मनाला विचारायचं. 140 कोटी देशामध्ये 80 कोटी लोक राशनचं अन्न खाऊन आलेले आहे. किती? 140 पेक्षा 80 कोटी लोक. आणि तरी म्हणायचं की आमचे अच्छे दिन आ रहे. 2022 पर्यंत देशातील प्रत्येक माणसाला घर मिळून जाईल. अजूनही घरकुलचे पैसे मिळत नाही आहे की नाही तुम्हीच त्या ठिकाणी का? आमचे पत्रकार बंधू बसले आहे, कागदात नक्की लिहून आलेले आहे. आज त्यांना विचारतो, तुमच्या कलमेतला लिहिलेला सगळा मजकूर आज तुमचे संपादक छापू शकतात का? हा विषय त्या निर्माण झालेला आहे. बंधूंनो, ह्या देशातील संविधानाच्या माध्यमातून जे चार खांब आहे लोकशाहीचे, हे चारही खांब आज डळमळीत झालेले आहे. कोणी किती जरी म्हटलं, किती पांघरून घालतो म्हटलं तर त्याला काही अर्थ नाही.
मी तर एवढं म्हणेल की सगळ्यात पहिलं भारतीय जनता पार्टीने काम काय केलं तर प्रसार माध्यमवर त्या ठिकाणी आपला अंकुश लावला आणि सांगितलं, आम्ही म्हणून तेच तुम्हाला छापा लागेल, तुम्हाला भलतं छापता येणार नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून या देशामध्ये जी व्यवस्था आहे ती पूर्ण माहिती होत नाही. मी मंचकार बसलेले सन्मान्य खासदार साहेब इथे बसल्या, बाकी सगळे नेतेही आहे, बाजार सभेचे सन्मान्य सभापती सुद्धा आहे. मला असं वाटतं की मतदानाच्या पेटीतनं, लोकशाहीमध्ये मतदानाच्या पेटीतनं शासन करताना धाक राहत होता, पण आता त्या मतदानाच्या पेटीतला धाक शासन करताना राहिला नाही. कारण मतदानाच्या पेटी मतदान हे तुमच्या मोजला जात नाही, जे सत्तेमध्ये आहेत त्यांना ते मत मोजतात. किती दुर्भाग्य म्हणावे देशाचं. कराय सर, ह्या देशाचं दुर्भाग्य किती म्हणावं, तुमचं आमचं दुर्भाग्य किती म्हणावं. ज्या लोकांनी देश स्वतः झाल्यानंतर 60 वर्ष तिरंगा झेंडा हातात पकडला नाही, ज्या विचारधारा, ज्या भारतीय जनता पार्टीनं, ज्या RSSने देश स्वतः झाल्यानंतर 60 वर्ष तिरंगा हातात पकडला नाही, 60 वर्ष तिरंगा आपला झेंडा त्यांनी आपल्या ऑफिसवर लावला नाही, ज्यांनी 60 वर्ष जनगण म्हटलं नाही, ते आज त्या ठिकाणी लाल किल्ल्याचा झेंडा फडकवतात आणि तुम्हा आम्हाला देशाचं स्वतंत्र काय आहे, देशभक्ती काय भाषण देतात. इतिहास उचलून पहा, एक तरी bjp वाल्याचा शहीदाच्या नावामध्ये नाव आहे का देशात? नाही बंधूंनो. आणि म्हणून मला कराय सर, आपण बसू एखाद्या लवकरच. सन्मान्य खासदार साहेब, या या ह्या ही भारतीय जनता पार्टी आहे, हे मतदानाच्या पेटीतून घाबरत नाही, कारण मतदान हे यांच्यापाशीच आहे, यांच्यापाशी काबीज आहे. आणि आता हे समजा घाबरतील, हे वट्टीवर आणतील तर त्या ठिकाणी जनसैलाब उभा करावा लागेल. एकदा आपण प्रयत्न करून नक्कीच प्रयत्न करायला हरकत नाही. एकदा एकदा या पूर्व विदर्भातला जनसैलाब काय आहे, या nagpur शहरामध्ये एकदा 5 लाख लोकांची रॅली काढू आणि एकदा प्रशासनाला सांगून देऊ की हा जनसैलाब आहे, त्या ठिकाणी हा जनसैलाब आहे. जसं माझ्या काही वक्त्याने अगोदर सांगितलं की जसं शेतकरी बसले आणि 3 कायदे वापस घ्यावे लागले, जसं त्या ठिकाणी असलेल्या मुंबईमध्ये जनसैलाब झाला तो रातोरात GR काढावा लागला. मग आपण काही कमी नाही आहे विदर्भातले लोक, आपण चाललेले ह्याच पाण्यातले आहे, आपल्याला सुद्धा चिखलातले पाय रोवणं माहिती त्या ठिकाणी आहे. आणि एक जनसैलाब ह्या nagpur जिल्ह्यामध्ये ज्या उपयोग करू, मग त्याच्यानंतर मात्र ह्या nagpur जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रशासकीय अधिकारी असेल, कलेक्टर असेल, SP असेल, कुठला त्या ठिकाणी मोठा अधिकारी असेल, तो सामान्य माणसाला रगडण्याचा विचारही करणार नाही किंवा NTPC मध्ये बसलेला MD सुद्धा तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार नाही. ही ताकद उभी करण्याची आज काळाची गरज आहे आणि ती करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये पत्रकार बंधूंनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. तुमचा सुद्धा आवाज तुमचे संपादक दाबू शकणार नाही. ही ताकद आपल्याला उभं करणं गरज, कारण वस्तुस्थिती लोकांना जाण करून दिली पाहिजे त्या ठिकाणी. ह्या देशामध्ये अंबानीचे 40,000 कोटी रुपये माफ होऊ शकतात आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होऊ शकत नाही. ही शोकांतिका नाही म्हणायची काय, काय म्हणत त्या ठिकाणी. बराच ही व्यवस्था बदलायची असेल तर आता जनसैलाब उभा करावा लागेल, लोकांना रस्त्यावर आणावं लागेल आणि प्रशासनाला बंद करून द्यावं लागेल. एकदा तर काय होत नाही, झालं तर दोन चार फायरिंग होतील, एक दोन शहीद होतील, आमच्यासारखे लोक पुढे राहतील, त्याची चिंता करायची नाही, फाशी लागत नाही. पण समजा लोकांना न्याय मिळून जात असेल आणि आपल्याला त्या ठिकाणी ह्या देशातील संविधान मजबूतीनं पुढे न्यायचं असेल, कारण संविधान कोणी आपल्याला आंदणात आणून दिलं नाही आणि कोणी आपण मोठ्या बापाचे लेकरं म्हणून कोणी दिलं नाही. तुमच्या आमच्या पूर्वजांना हे संविधान मिळवण्यासाठी जीवाचं रान केलं आणि त्या ठिकाणी आहुती दिली जीवनाची आणि म्हणत संविधान मिळालेलं आहे आणि ते टिकवण्याची आपली जिम्मेदारी, कर्तव्याचा भाग आहे. म्हणून मी आपल्याला जो विचार मांडलेला आहे ते विचार नक्कीच आपण मनन करावं अशा प्रकारचं मन व्यक्त करतो. आणि पुनश्च Devendra Godbole चांगला कार्यक्रम आयोजन केला त्यावेळेला मनापासून आभार वाटतो. आणि माननीय खासदार महोदय, आपण NTPC या भागातील रिलायन्सच्या कंपनीला जे तकादा लावला, आपल्या तकादाच्या माध्यमातून ते वठणीवर आलेले आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.